कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. जे माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर मी आज जी रेसिपी शेअर करणार आहे ती नवीन युनिक अशी काहीतरी रेसिपी आहे. तर चला मग तुम्हाला ब्लॉगमध्ये मी पुढे दाखवते आज मी काय बनवणार आहे. चला,
इथं मी दोन ओले नारळ घेतलेले आहेत, त्यांना किसून घेतलेले आहे आणि इथं मी गूळ असा मस्त कापून घेतलेला आहे, म्हणजे किसून घेतलेला आहे, बारीक केलेला आहे, कारण की मला बनवायचे आहेत मस्त ओल्या नारळाचे लाडू. तर ओले नारळाचे लाडू कोणी कोणी बनवले आहेत मला नक्की कमेंट करून सांगा. मी आहे ना दोन ओले नारळ यांना भेटले होते, लग्नात गेले होते ना ते, तर मग ते नारळ मी मस्त किसून घेतलेले आहेत बारीक किसणीने, तुम्ही बघू शकता. आणि ओलं नारळ आपल्या शरीरासाठी खूप छान आहे आणि मुलं असं खात नाही ना, दक्षू खात नाही नारळ, म्हणून मग मी त्याला आता लाडू बनवणार आहे त्याच्यासाठी. आणि मी साखर नाही टाकणार, गूळ टाकणार आहे. तर चला मग आता मी कढाई ठेवलेली आहे आणि त्याच्यात मी मस्त तूप टाकते. आता गाईचं तूप आहे, दोन पळी तूप टाकते, पळी नाही दोन चमचे टाकलेला आहे तूप. मला पर्सनली तूप आवडत नाही, पण मी असं लाडून वगैरे मध्ये तूप खात असते. आता जे खोबरं आहे याच्यात मी टाकणार आहे ओलं खोबरं, छान परतून घ्यायचं. गॅस कमीच ठेवायचा आणि कमी फ्लेमवर याला ब्राऊन होत नाही तोपर्यंत परतून घेणार आहे मस्त खोबऱ्याला. मस्त आता परतून घेणार आहे छान. ब्राऊन होत नाही तोपर्यंत कंटिन्यू परतावं लागेल, नाहीतर मग ते कढईला नाहीतर खाली खूप चटकून जाईल ते, म्हणून ब्राऊन होत तोपर्यंत मस्त परतून घेणार आहे. तूप थोडं जास्त टाकलं ना तरी पण काही प्रॉब्लेम नाही, पण तूप जास्त टाकलं का हे जे ओलं खोबरं आहे ऑलरेडी त्याला तेल सुटेलच नंतर, खोबरं आहे ना ते, म्हणून तूप जास्त टाकत नाही. असंच आता मस्त परतून घेणार आहे, कंटिन्यू परतावं लागेल त्याला. आता याच्यात थोडंसं मी दूध टाकणार आहे, थोडंसंच, जास्त नाही. आणि थोडं दूध जास्त जरी टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि लगेच गूळ टाकून देते. आता याला छान जोपर्यंत हे आटत नाही पूर्ण तोपर्यंत परतून घेणार आहे.
साखर नाही टाकणार, गूळच टाक. बघा मित्रांनो, इथं मस्त दूध आणि गूळ दोघे मस्त आटून गेलेले आहेत. मस्त छान आटून गेलेला आहे. आता आता याला मी थंड व्हायला ठेवते. पूर्ण दूध आणि गूळ आटत नाही तोपर्यंत ठेवायचं बरं का मित्रांनो.
झालेला आहे. आता मी इथं मस्त लाडू बांधून घेते. थोडं गरम आहे पण ते गरम गरमच बांधावं लागतील. आओ लड्डू खाने, गरमागरम लड्डू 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 हो लड्डू. हे बघा मित्रांनो, मस्त आता असे लाडू बांधून घेते. ते थंड झाल्यावर कडक होतील. गरम गरम आहेत तोपर्यंत बांधून घेते. चलो तो फिर जल्दी जल्दी से लड्डू बना लेते हैं.
इथं मस्त आता सगळे पटापटा बनवून घेते. हे बघा अशा पद्धतीने हे आपण जे तेल तूप टाकलेलं आहे ना, ते तूप सुटतंय बघा. नुंग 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 लड्डू खाओ लड्डू, जल्दी खाओ लड्डू. बघा मित्रांनो, फायनली लाडू रेडी झालेले आहेत मस्त खोबऱ्याचे. तर तुम्ही पण ही रेसिपी एक वेळा नक्की ट्राय करा. मला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही पण ही रेसिपी एक वेळा नक्की ट्राय करा, ओला खोबऱ्याचे लाडू. आणि चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, see you tomorrow. Bye मित्रांनो. नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.